Welcome to Sangti beauty यार. हो हो हो. आणि ही SANGTI VALLEY. चला आपण चहा ऑर्डर केलाय, मस्त इथे बसून आहे ना चहा पिणार आता मी नदीकाठी. आणि आवारातच ना हे नासपतीचं पण झाड आहे.
ते खूप आले.
फ्रेश ऑरेंज झाडावरून काढलेलं ताजं ताजं. आणि
अक्रोड आहे.
ये अखरोट है, वाव, पहिली बार देख रहा है अखरोट का पेड़. हे बघा ओला अक्रोड बघा आतून कसा दिसतोय.
पकने के बाद ही होता है.
हम्म, हे बघा. ARUNACHALमध्ये आम्हाला काय मिळालंय? भजी. You won't believe. Good morning from Shergaon. Welcome back to another vlog in Arunachal Pradesh. मित्रांनो, आज पहिलाच स्टे होता ARUNACHAL प्रदेशमध्ये काल, आणि पाऊस मड लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, पण आज सकाळी सुंदर सूर्यप्रकाश पडला आहे. चार दिवसातल्या या नॉर्थ ईस्टच्या प्रवासात पहिल्यांदा एवढा सूर्यप्रकाश आणि ऊन अक्षरशः अनुभवतोय, बरं वाटतंय. Welcome back to another vlog. ARUNACHALच्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून आपण ॲक्च्युअल ARUNACHAL कालपासूनच केलं आहे एक्सप्लोर करायला सुरुवात, पण स्टे करून SHERGAONला जास्त काही दाखवता आलं नाही. पण आता आज इथून जे आपण चाललो आहे ना DIRANG, खूप सुंदर आहे. SANGTI VALLEY आणि DIRANGला काय एक्सप्लोर करता येईल बघूया आपण. नूतन पण रेडी आहे. आणि पाणी मिळालं नाही इथे, मस्त मी बाईक वॉश केली काल, बघितलं असेल तुम्ही, एवढं मडी होती ना, पूर्ण मड सगळं लागलेलं होतं. नाश्ता रेडी आहे आपला, चला नाश्ता करून घेऊया. ब्रेकफास्टला आहे चना बटाटा सब्जी,
आणि रोटी,
गरमागरम रोटी. Thanks पौर्णिमा. पौर्णिमा आसामी आहे पण मस्त जेवण बनवते, एक नंबर. आणि बॉईल एक एक अचार सांगितलंय मी द्यायला. कुठलं बेर काय ना ये, आप क्या बोलते इसको?
हा, बोगोडी. बुगुडी. हम्म.
बोगोडी. हाँ हाँ, बस बस बस, बहुत हो गया, इतना नहीं चाहिए, बस बस.
बस हो गया, बस बस.
चला गाडी रेडी आपली, बॅग्स लोडिंग करून झाल्या आहेत आणि आम्ही सुद्धा रेडी आहे. जवळपास ऐंशी किलोमीटरची जर्नी आहे इथून DIRANG, दोन तासामध्ये पोहोचायला पाहिजे जर वेदर असंच राहिलं तर. चला चला, गणपती बाप्पा मोरया. छान स्टे होता इकडे डी के टी होमस्टेमध्ये. सर्व डिटेल्स आहे ना मी टाकून देईन.
रूम पडला आम्हाला अठराशेला आणि लंच ब्रेकफास्ट सगळं मिळून टोटल आमचे झाले सव्वीसशे.
डिनर.
हां, लंच नाही, सॉरी, डिनर आणि breakfast. Welcome to Trans Himalayan highway and look beauty, सुंदर. वाटेत ना जिगाव जिगाव म्हणून थांबलोय. किती सुंदर नदी वाहते बघा, डोंगर, ब्ल्यू स्काय, वाव ब्युटी यार. अपोजिट साईडला दाखवतो तुम्हाला, दोन्ही बाजूला इतकं सुंदर वाटतंय ना. शिरगावमधून वाहणारी हीच नदी आहे. शिरगावला थांबलात ना तर तुम्हाला हे सगळं एक्सप्लोअर करता येईल, पण आम्ही नाही थांबलो कारण वेदर कंडिशन चांगलं आहे, म्हटलं आपण पुढे निघूया. वाव ब्युटी यार, जन्नत आहे. तिकडे ना मॉनेस्ट्री पण आहे बरं का एक छोटीशी. वर आहे ना बुद्धा पार्क पण आहे, पण जास्त वर आहे त्यामुळे आम्ही स्किप करतोय. तिकडे एक बुद्धा दिसतोय बघा स्टॅच्यू. तवांग राहिलाय दोनशे आठ किलोमीटर, हाच रूट आहे. लँडस्केप बघा, जसं शिरगावच्या पुढे आलोय ना ही मस्त नदी वाहते एका बाजूला आणि सुंदर सुंदर डोंगर दिसत आहेत. पूर्ण लँडस्केपच चेंज झालाय. पण हा सगळा डेंजर भाग आहे. ते दिसतंय ना तुम्हाला पूर्ण तिथे, हा पूर्ण लँड पूर्ण लँडस्लाईड झोन एरिया आहे. हे बघा दगड रस्त्यावर पडलेत, डेंजरस.
माहीत नाही ही कुठली व्हॅली आहे, पण जिगावच्या पुढेच हा रस्ता सुरू होतो. एवढा सुंदर वाटतोय ना, dream journey. Just enjoy the beauty.
गंचम म्हणून गाव आहे आणि काय वाटतंय बघा, नदी आणि ग्रीन फील्ड दिसतात पूर्ण तुम्हाला. वाव, एखादा ग्राउंड असावा असं. आणि त्या बाजूला आर्मी कॅम्प आहे. सुपर.
बोमदिला राहिले फिफ्टीन किलोमीटर आणि Dirang फिफ्टी फाय. पण बोमदिलाला न थांबता आपण डायरेक्टली दिरँगला चाललोय, कारण परतीच्या प्रवासात म्हणजे तवांगवरून येताना आपल्याला बोमदिलाला एक हॉल्ट आपला होणारच आहे.
Dirang forty seven kilometre. ओहो, सडनली आपण हाईटवर आलोय,
ऑलमोस्ट सात हजार फुटावर आलोय आणि वरून दिसणारे नजारे बघा.
आणि आता सडनली वेदर बघा चेंज, पूर्ण फॉग, अशी थंडी वाजायला लागली आहे ना. हो हो, फुल स्लोप आहे. हो, पुढे आता व्हॅली काहीच दिसत नाहीये.
क्या नजारा आहे, अक्षरशः ढग आले डोंगरावर आणि एका बाजूला ना खाली दरी आहे. पुन्हा एकदा मस्त ऊन पडलंय.
बरं वाटायला लागलं. Welcome to Dirang Dzong. Dirang city ना फक्त पाच किलोमीटर राहिली. हां, ओके.
दिरँगच्या अलीकडेच ना एक लेफ्ट टर्न सांगती व्हॅलीला जातो. SANGTI RIVER किंवा Dirang रिव्हरच्या बाजूलाच ना अतिशय सुंदर अशी व्हॅली आहे. चला, आपल्याकडे दोन दिवस आहेत, त्यामुळे आज आपण सांगती व्हॅलीला जाऊ आणि नेक्स्ट डेला आपण Dirang एक्सप्लोर करू. चलो. हा नदीच्या काठाकाठाने जाणारा सुंदर रस्ता आपल्याला घेऊन जातो सांगती व्हॅलीकडे, जी इथून सहा किलोमीटर आहे. हा पुढे जो ब्रिज दिसतो ना, त्या ब्रिजवरूनच आपल्याला जायचं आहे.
आणि ही जी नदी आहे हिला म्हणतात
SANGTI RIVER.
वाव, नदी किनारी जाणारा एकदम छोटासा रस्ता, एका बाजूला डोंगर, खाली दरी आणि त्यातून वाहणारी DIRANG RIVER. हे सगळा नजारा बघून आहे ना मला हिमाचलमधील कुल्लू डिस्ट्रिक्टमधील तीर्थन व्हॅलीची आठवण आली. तीर्थन जीवीचे व्लॉग बघितले नसतील तर नक्की बघा. फक्त रोड कंडिशन खूपच चांगली वाटते, आत्तापर्यंत रोड चांगले आहेत तीर्थन व्हॅलीपेक्षा. वा, खूप सुंदर आहे रे SANGTI VALLEY. आणि पाणी पण आहे ना आता थोडंसं काय म्हटलं, प्रवाह एकदम शांत झालाय. वाव, चला आज मला कुठेतरी नदी किनारे राहायचं आहे यार, शांत नदीचा खळखळाट ऐकत, तीर्थनसारखं. बघूया मिळेल का एखादा गेस्ट हाऊस. हो ब्युटी, वाव, पोस्टकार्ड फोटो आहे यार, किती सुंदर आहे. खरं वाटत नाही म्हणजे असं पण असू शकतं इतकं सुंदर. Wow, beautiful. आणि खाली नदीचं पाणी एवढं सुंदर वाटतंय ना. बघूया आपण पुढे कुठेतरी खाली उतरायला असेल. Welcome to Sangti. Wow, खूप सुंदर व्हॅली आहे. सांगती ब्युटी यार. हो हो हो, माय गॉड, हाय, हो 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 हो, SANGTI VALLEY, dreams come true. नदी किनारी राहायचं माझं स्वप्न पूर्ण होतंय आज, झालंय ऑलमोस्ट. DIRANG नदीच्या बाजूलाच हे होमस्टे मिळालं आम्हाला. नाव पण नाव काय लिहिलं नंतर सांगतो तुम्हाला. पण एक बघा, अगदी नदी आहे ना जवळ आहे, तिथे सेटिंग पण आहे मस्त, टेंट वगैरे पण आहेत बघा यांची. रूम दाखवतो तुम्हाला. बाहेर सेटिंग दिली आहे, छोटासा रूम आहे, बेसिक ॲम्युनिटीज आहेत पण क्लीन आहे. सोफा आहे, बेड पण एकदम छान आहे, थोडंसं वुडन आहे. मेन काय आहे ना, विंडोमधूनच व्ह्यू आहे छान. विंडो म्हणतो सॉरी, डोअरमधून आणि विंडोमधून पण रिव्हर व्ह्यू. पाण्याचा खळखळाट आहे ना कानावर, वा, मला तीर्थांची आठवण आली. आणि नवीन प्रॉपर्टी आहे बरं का सगळ्या ना. आणि ह्या मागच्या विंडोतून ना मस्त हो, हे बघा, ह्या साईडला पण माउंटन्स आहेत, मक्याची शेती आहे, सुंदर वाटतंय ना. आणि टॉयलेट बाथरूम पण चांगला आहे, एकदम ना स्वच्छ आहे. नवीनच प्रॉपर्टी असल्यामुळे गिझर वगैरे पण आहे.
तर दोघंही आम्ही फ्रेश होतो आणि मग मस्त नदीकिनारी जाऊ आणि सांगतीची आज सैर करू.
येस.
आज फक्त सांगती. वेदर क्लिअर पाहिजे, कारण ते बघा थोडे ढग आहेतच, येतातच आहे हळूहळू. हे बघा एका बाजूला ना काळे ढग यायला लागले. चला पटापट फ्रेश होऊया. DIRANG RIVER, वाव, मस्त नदी किनारी प्रॉपर्टी मिळाली आज राहायला आम्हाला.
हो.
पण एकच इथे इश्यू आहे की नेटवर्क नाही आहे. फक्त बी एस एन एलचं नेटवर्क चालतं, म्हणजे माझ्याकडे आहे. ॲक्च्युली एम टी एन एलचं आहे, जे इथे बी एस एन एलचं पकडतं. लडाख, स्पिती सगळीकडे B S N L Thums Up. हे बघा आपला रूम आहे ना, हे दिसतंय. इथे बाजूलाच त्यांचं किचन आहे आणि रेस्टॉरंट पण, टेंट पण लावलेत त्यांनी. आणि ही SANGTI VALLEY. चला आपण चहा ऑर्डर केलाय, मस्त इथे बसून आहे ना चहा पिणार आहात आम्ही नदीकाठी. वाव, इथे स्टेप्स केल्यात बघा त्यांनी नदीच्या इथे जायला. चला आधी चहा पिऊन घेऊया. छान सेटिंग केली आहे. ब्लॅक टी आलाय. Thanks Neha.
Yes, नमस्ते.
वा
चलो ना. काय झालं? तुझं झालं?
ना Thinley homestay, river view side, Sangti valley हे नाव आहे आपल्या होमस्टेचं. कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे त्यांनी आणि मीही वेगळा टाकून देईन. आणि आवारातच ना हे नासपतीचं पण झाड आहे,
किती आले?
छोटे छोटे धरलेत ना.
ते खूप आले.
का सर मैडम कहाँ पे?
हाय.
हाय, संतरे है क्या?
सुंदर देखिए है अंदर अंदर में छुपा हुआ है अंदर अंदर में।
हाँ हाँ हाँ,
और ये क्या है?
अखरोट।
अखरोट है.
हाँ हाँ अखरोट है।
ये अखरोट है. वाव, पहली बार देख रहा है अखरोट का पेड़.
संतरा।
तो ये बाद में यही हार्ड हो जाता है.
हाँ ये सूख जाने का हार्ड हार्ड हो जाए।
अच्छा, सूखा. ओके, कितना टाइम लगता है इसको और
ये
अभी इसको अगस्त लास्ट तक हो जाते हैं।
बनने में? अच्छा, अगस्त तक हो जाता है.
अगस्त लास्ट लगता हो जाता।
अच्छा,
ये भी है, वो भी है, वो भी है।
बहुत है.
बहुत अखरोट आप.
वाव.
ये ऑरेंज का है,
हाँ, ऑरेंज तो दिखा.
तोड़ के खा सकते हैं।
अच्छा, फ्रेश ऑरेंज झाडावरून काढलेलं ताजं ताजं. आणखीन आहेत का बघूया.
आहेत अजून पण वर आहेत ऍक्च्युली.
वर आहे, जास्त लांब लांब आहे पण आहे ना.
वास.
हा स्मेल एवढा भारी येतोय ना, फ्रेश ते फ्रेश शेवटी.
लगा हुआ देखिए, ये सब ये है,
अच्छा,
हाँ हाँ हाँ,
ये सब है।
हो हो, हे बघा बीन्स, फरसबी बघा.
ये हाँ
वाव, ये आपका घर है?
देखा ना, गुट्टी लगा हुआ है ना।
हाँ हाँ,
ओ ये क्या है?
Plum plum Plum.
plum. हाँ, आलू बुखार का तेज वो लाल लाल रहता है वही ना?
हाँ, ये खाने का चीज। हाँ, लाल लाल खाने का चीज है ये।
हाँ हाँ,
हाँ हाँ हाँ,
थोड़ा खट्टा मीठा रहता है ना.
हम्म, आरू बोलता आरू।
इसको क्या बोलते हैं आप? आरू. गॉड नोज काय.
पीच रे, पीच पीच है, पीच है, पीच है.
पीच, हाँ पीचच असेल बहुतेक. वाव, बहुत बढ़िया फूल लगाया आपने.
और ये जो अनार का अनार का पेड़ है,
हाँ हाँ, ये अनार का है.
कौन सा?
डाळिंब.
हाँ हाँ हाँ, हे बघा ना, डाळिंबाची फुलं पण आलीत लाल लाल, छान.
लाल जो लाल फूल फूटी है,
हा, ये तो देखा है हमारे. हाँ, हे पर्सिमम, त्याला नाव मला दुसरं आठवत नाही आहे, पण खाल्लं आहे मी पण. वाव, काय व्हरायटी.
नाही, खूप आले आणि
हे बघा ओला अक्रोड बघा आतून कसा दिसतोय.
ये पकने के बाद ही होता है,
हम्म, हे बघा,
मीन्स पका नहीं है.
पका नहीं है
पिकलंच नाही ना अजून ते.
बघू.
ते तुला ओल्या काजूसारखं थोडीच वाटलं त्याची भाजी करून खायला.
ये अगस्त लास्ट लास्ट नहीं होता।
हम्म, नाही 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 नाही.
<laughs>
ये बीज का है सब खा, ये जो खाने वाला है देखिए, ये थोड़ा सा है दिखाई दे रहा है ना ये।
अच्छा हाँ, ये खा सकते.
हाँ, ये तीता होगा खाने में।
ओके,
बघू.
सर लोग सर में
तू सालासकट खाल्लंस ते कसं होतं?
नाही नाही नाही, असं वेगळं लागतं, तुरट लागतं.
<laughs>
अच्छा नहीं लगता है अभी.
हम्म, अभी तो अच्छा नहीं हुआ इसे।
हम्म. फिर आप ये सब अ, बेचते हैं या
आप बेचते हैं केजी का वही five five hundred six hundred हाँ के जी।
five hundred के जी ऐसे बेचते हैं?
हाँ
अच्छा है.
अ, फुंगसूजींनी ना त्यांच्या अ, शेतामध्ये आम्हाला मस्त सैर घडवली, त्याबद्दल त्यांचे खरंच thanks.
हो हो.
Thank you so much फुंगसूजी,
welcome.
<laughs>
खूप मजा आली.
आइए सर ना, कभी कभी आइए घूमने में, ये सब आइए
अरे जरूर,
हाँ हाँ हाँ.
है ना,
बघा तुम्ही पण आलात ना इथे तर तुम्हाला पण ते फिरवतील
आइए सर कभी।
जरूर. छोटंसं टुमदार सांगती. आणि अ, ARUNACHALमध्ये आम्हाला काय मिळालंय? भजी. You won't believe. हाय, हे बघा क्या क्या डाला है इसमें.
इसमें ओनियन डाला है, चिली डाला है, उसके बाद ये क्या बोलते हैं, गोभी, उसके बाद बेसन।
गोभी. अच्छा, मतलब ये यहाँ का डिश नहीं है, आप बनाते हैं अभी.
जी जी, हम लोग थोड़ा मोड़ा सेल करता है।
<laughs> हाँ, अच्छा,
हम लोग डिश में नहीं होते हैं, आप लोग का ही डिश है।
हाँ, ये अरुणाचल डिश है ही नहीं. हाँ, <laughs> ASSAMपासून आम्ही बघतो असं काहीतरी खायला मिळालं, पण आज मिळाली, मजा येते.
हम हमारा ये है एक्चुअली.
बस. रात्रीचा आमच्या होमस्टेचा, थिनले होमस्टेचा नजारा काही असा आहे. आम्ही जेवणाची वाट बघतोय. जेवण आल्यावर मग इथेच नदीकाठी बसून जेवायचा विचार. बरोबर. जेवण आलंय आमचं. आम्ही मागवली एक व्हेज थाळी, त्यामुळे एक डाळ आहे, एक सब्जी, कोबी आणि मला वाटतं फरसबी आहे,
डाळ, कोबीची भाजी, फरसबी आहे, राईस,
राईस
चिकन.
आणि चिकन. आणि चपात्या कुठे आहेत?
हा.
<laughs> आल्यात आल्यात रोट्या पण आल्यात आमच्या.
<laughs>
वाव, छान आहेत गरमागरम. चला जेवून घेतो आम्ही मस्त. हा नदीच्या पाण्याचा खळखळाट ऐकत. रात्रीच्या नीरव शांततेत सुद्धा सांगती नदीचा आवाज कानाला इतका सुखावतोय ना, खूप छान वाटतं मित्रांनो.
खरंच खूप छान वाटतं.
हीच वेळ आहे. सांगती व्हॅलीचा व्लॉग आम्ही इथेच संपवतोय. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये DIRANG एक्सप्लोर करताना. व्लॉग आवडल्यास
लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त फिरा.
मनसोक्त जगा.
बाय.
बाय.